Kolhapur आतील सदर बाजार हाऊसिंग सोसायटीजवळील महापालिकेच्या खुल्या जागेत आणि चाळीस फुटी रस्त्यावर सुभेदार रामजी आंबेडकर सोसायटीतील काही नागरिकांनी अतिक्रमण केल्याचा आरोप सदर बाजार कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं करण्यात आलाय. याबाबत महापालिकेकडे तक्रारी करूनही महापालिकेचं दुर्लक्ष झाल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं.
Kolhapur आतील सदर बाजार हाऊसिंग सोसायटीजवळ एकशे तीन क्रमांकाची महापालिकेची खुली जागा आहे. या जागेवर सुभेदार रामजी आंबेडकर हाऊसिंग सोसायटीतील काही रहिवाशांनी अतिक्रमण केलंय. लेआउटप्रमाणे इथला रस्ता चाळीस फुटी आहे, मात्र काही रहिवाशांनी या रस्त्यावरही अतिक्रमण करून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केलाय, असा आरोप सदर बाजार कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन संभाजी ढोबळे यांनी केलाय.
की आमच्या पाठीमागं सुभेदार रामजी आंबेडकर सोसायटी ह्यांनी अतिक्रमण करून आपली घरं वाढवलेली आहेत, जागा बळकवलेल्या आहेत आणि आमची घ- घरं त्यांनी बिन परवानगी न देता बेकायदेशीररित्या प्रायव्हेट गाड्या गाड्या आणून आमची घरं पाडली, जे सी बी वगैरे आणून, आणि आपलं अतिक्रमण तसंच ठेवलेलं आहे. आमच्या त्याचा आमच्या तर त्यांच्यात चाळीस फुटाचा रोड आहे, तो रोड तुम्ही खुला करा आणि त्यांचे मग तुमचे काही कामं असतील ते तुम्ही करा. काय चाळीस फूट त्यांचं आणि त्यांचं जे त्यांचं अतिक्रमण राहिलेलं आहे ते अतिक्रमण तुम्ही काढून घ्यावं आणि आमची जी लोकांची जी घरं पाडलेली आहेत ते आमची ते नुकसान भरपाई तुम्ही द्यावी.
याबाबत महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार केली आहे, मात्र त्यांच्याकडून दुर्लक्ष झाल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं. या परिसरातील अतिक्रमण न काढता महापालिकेनं गटारीचं टेंडर मंजूर केलंय, मात्र या गटारी अतिक्रमण झालेल्या रस्त्यावर न करता पूर्ण चाळीस फुटी रस्त्यावरील अतिक्रमण काढून त्यानंतरच कराव्यात, अशी मागणी इथल्या नागरिकांमधून होतीये. जोपर्यंत लेआउटप्रमाणे चाळीस फुटी रस्ता होत नाही, तसंच महापालिकेच्या खुल्या जागेवरील अतिक्रमण हटवलं जात नाही, तोपर्यंत गटारी होऊ देणार नाही, असा पवित्रा इथल्या नागरिकांनी घेतलाय. या परिसरातील इतर अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत, मात्र हीच अतिक्रमणं का हटवली जात नाहीत, असा सवाल इथल्या नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.